छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई येथे सालाबादप्रमाणे भारतीय कामगार सेना पुरस्कृत कामगारांचा विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ आयोजित गणेशोत्सवानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे व युवा सेना सचिव वरुणजी सरदेसाई तसेच भारतीय कामगार सेना सरचिटणीस सचिन अहिर यांनी भेट दिली. यावेळी भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी भारतीय कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक व विमानतळ येथील कामगार उपस्थित होते. रिपोर्ट संतोष चौगुले.